नाशिकमधील दिंडोरी रोडवर असलेल्या श्रीहरी नर्सरीमध्ये सेंद्रिय उपचारांनी तयार केलेली रोपं मिळत असल्यानं या ठिकाणी ग्राहकांनी श्रीहरी नर्सरीला विशेष पसंत दिली आहे. बागायती वनस्पती क्षेत्रातील निपुण शास्त्रज्ञ यांच्या मार्गदर्शनातून आंब्याच्या सुप्रसिद्ध प्रजातींची निर्मिती या नर्सरीमध्ये करण्यात आली आहे. गुजरात सुरत येथे श्रीहरी नर्सरी असून त्यांचे आउटलेट रंताळे गाव, बनकर फार्म, दिंडोरी रोड येथे आहे. यामुळे आता शेतकरी तसेच नाशिक जिल्ह्यातील नागरिकांना गुजरातला जाण्याची गरज नाही. याशिवाय प्रशासन मान्य सबसिडी उपलब्ध आहे. गीर केसर, राजापुरी हापूस, लंगडा, जमादार, पायरी, तोतापुरी, दूधपेंडा, सिंधू, सिंधुरी, मालगोवा, लालबाग, बारामासी, दशेरी, नवसारी, कृषी विद्यापीठाची सोनपरी, नीलफान्सो तसेच कोकण अशा विविध प्रजाती या ठिकाणी उपलब्ध असून नाशिक येथील दिंडोरी रानातले गाव, बनकर फार्म, दिंडोरी येथे एकदा अवश्य भेट देण्याचं आवाहन श्रीहरी नर्सरीचे संचालक प्रकाश धटुक यांच्याकडून करण्यात आलं आहे. तसेच सर्व शेतकरी बांधवांना श्रीहरी नर्सरी स्टॉल नंबर A9 येथे भेट देण्याचं आवाहन केलं आहे. अधिक माहितीसाठी मोबाईल क्रमांक 7984289212 तसेच 6355890035 किंवा 9328909006 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन श्रीहरी नर्सरी यांच्याकडून करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी श्री हरी नर्सरीमधनं आपल्याशी बोलत आहे. माझे नाव राहुल बनकर. मी महाराष्ट्राच्या मधील दिंडोरी आउटलेटचे काम श्री हरी नर्सरीचे सांभाळतो. तर आपल्याकडं जे गीर केशर, जो जुनागडचा केशर आहे, तो केशर व्हरायटी आपल्याकडे आहे. तो पूर्ण आणि पूर्ण भगवा निघतो पिकल्यानंतर. आणि आपली नर्सरी ही ऑर्गॅनिकमध्ये काम करते, 100% ऑर्गॅनिक सर्टिफाईड का नर्सरी आपली. दुसरी गोष्ट, आपल्याकडं अशा आंब्यांच्या 27 व्हरायटी आहे, जसे की हापूस आहे, जमादार आहे, तोतापुरी आहे, आम्रपाली आहे, चौसा आहे, लंगडा आहे, बारामाशी आहे. बारामाशी म्हणजे 2 वेळेस फळ येणार आहे आंबा. आणि सोनपरी आहे. सोनपरी आंबा असा आहे की 42 डिग्री टेम्परेचरमध्ये पण तो जर पिकला, ज्यावेळेस आंबा सीझन असतो तो 42 degree 40 degree temperature out of असतो, तरी तो आंबा आपला नरम पडत नाही, तो एकदम कडक असतो. त्याचा पल्प हा वर्षभर टिकतो, जेणेकरून तुम्ही तो कधी पण सर्व करू शकता आणि खाऊ शकता. आणि आपल्या ज्या व्हरायटी आहेत ह्या यांचा जो लागणारा जो डोळा ग्राफ्टिंगची पद्धत आहे ती सर्व मदर फार्म आपला स्वतःचा आहे. 35 एकरमध्ये आपला स्वतःचा मदर फार्म आहे, सुरतमध्ये आरेट गावामध्ये, तिथेच आपली सगळी मॅन्युफॅक्चरिंग होती. आपल्या नर्सरीचं हे पहिलं झाड हे 18 महिने पूर्ण झाल्यानंतरच मार्केटमध्ये विकलं जातं, त्याच्या आत आपण झाड वगैरे विकत नाही.
का तर आपल्याला किपिंग क्वालिटी द्यायची आहे, झाडाची ग्रोथ झालेली पाहिजे आणि आपण जे खाणे वगैरे देतो त्यामुळं झाडाची ग्रोथ ही 100 आणि 101% ही चांगलीच होते. आपण केलेली ग्राफ्टिंग ही पण पूर्ण सक्सेस असल्याशिवाय आपण मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारचं प्रोडक्ट आपलं लॉन्च करत नाही आणि देत पण नाही. तर आपला आत्ता नाशिकमध्ये जे कृषीथॉन चालू आहे त्या कृषीथॉनला नक्कीच सर्वांनी भेट द्यावी ही अशी आम्ही एक विश्वास आमच्या कस्टमरांकडनं घेतो आणि आमचे दोन शब्द थांबवतो. आपल्याकडं नाशिकच्या क्लायमेटमध्ये हापूस, केशर, आम्रपाली, परत चौसा, बारामाशी ह्या व्हरायट्या 100% येतातच. दूधपांडा ही व्हरायटी नवीन लॉन्चिंग आहे आणि आपण तिचं स्वतः ट्रायल, मी स्वतः वैयक्तिक ट्रायल घेऊन आणि मगच ती मी विक्री करतोय. दूधपांडा व्हरायटी खूपच रेअर आहे. तिच्यासोबत सरदार म्हणून व्हरायटी आहे, पंजाबची व्हरायटी, पण ती आपल्याकडे चांगल्या पद्धतीत येते, तिचा येवा पण चांगला आहे आणि दरवर्षी सारखे फळं येतात, कमी जास्त अपडाऊन होत नाही आपल्याकडं. अशा आपल्या मॅन्युफॅक्चरिंगचं काम पण चांगलं आहे आणि आपल्याकडचा मदर फार्म पण चांगला आहे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.